सरिता ऑफिसमधून बाहेर निघाली तेव्हा एक नवविवाहित दाम्पत्य पाणीपुरीच्या गाडीवर एकाच प्लेटमध्ये पाणीपुरी शेअर करत खाताना तिच्या नजरेस पडले. तेव्हा सरिताला तिचे जुने दिवस आठवू लागले. तिला आपल्या नवऱ्याची तुषारची आठवण आली. लग्नानंतर सुरुवातीच्या दिवसात तो सुद्धा तिला फिरण्यासाठी घेऊन जात असायचा आणि तुषार ही एकाच प्लेटमध्ये पाणीपुरी घेऊन तो स्वतःच्या हाताने सरिताला पाणीपुरी भरवत असायचा. नवऱ्याची आठवण येताच सरिताच्या डोळ्यात पाणी आले. ती विचार करू लागली, काय चुकी होती ज्यामुळे आमचे नवरा बायकोचे एवढे प्रेमळ नाते संपुष्टात आले. तेवढ्यातच तिची बस आली आणि ती बसमध्ये बसली. आता बसमध्ये बसल्यानंतर सुद्धा सरिताच्या डोळ्यासमोर जुन्या दिवसांतील दृश्य फिरू लागली. ती घरातील सर्वात मोठी मुलगी होती. तिच्या बाबांचे स्वर्गवास झाल्यानंतर घराची सर्व जबाबदारी सरिताच्या खांद्यावर आली होती. सरिताला दोन भाऊ होते, परंतु ते दोघेही तिच्यापेक्षा लहान होते. त्या दोघांना लहानाचे मोठे करून त्यांना शिक्षण देण्याची जबाबदारी सरिताने आपल्याच खांद्यावर घेतली होती. त्यावेळेपासून सरिता नोकरी करू लागली होती. त्यामुळे घर चालवण्यासाठी कधीच तिला कोणती अडचण आली नाही. याच दिवसांमध्ये तिच्यासाठी एक चांगले नाते आले. तिची आई तर या नात्यासाठी मनाई करत होती, परंतु सरिताच्या आत्याने समजवल्यानंतर तिची आई सरिताचे लग्न करण्यास तयार झाली होती. तुषार सरितासाठी एक परफेक्ट जीवनसाथी होता. त्यामुळे लग्नानंतर सुद्धा सरिता आपल्या माहेरची प्रत्येक जबाबदारी पार पाडत होती. सरिताची सासू आणि तिचा नवरा या दोघांनाही या गोष्टीविषयी काहीच अडचण नव्हती. सरिता आपल्या पगारातील अर्ध्यापेक्षा जास्त हिस्सा आपल्या माहेरच्या घरी देत होती, कारण तिच्या दोन भावांचे शिक्षण अजून चालूच होते आणि त्यांच्या शिक्षणामध्ये कोणताही अडथळा यायला नको. तसेच माहेरचे घर चांगल्या प्रकारे चालावे यासाठी सरिताचे प्रयत्न चालूच होते. खरं तर लग्न करण्या अगोदरच सरिताने एक अट ठेवली होती की मी माझ्या माहेरच्या घरी सुद्धा पाहिन, कारण तिच्या माहेरच्या घरी अजून कमवणारे कोणीही नव्हते. त्यामुळे लग्न झाल्यानंतर सुद्धा सरिता आपल्या माहेरची जबाबदारी अगदी आरामात उचलत होते. तुषारला सुद्धा ह्या गोष्टीने काहीच प्रॉब्लेम नव्हता. सर्व काही खूप चांगले आणि सुरळीत चालले होते. पण एक दिवस सरिता ऑफिसवरून घरी आली आणि आपल्या सासूबाईंना म्हणाली की आई, मी जरा माहेरी जाऊन येते. तेव्हा तिची सासू म्हणाली, सुनबाई, आज माझी तब्येत ठीक नाही, त्यामुळे तू आज तुझ्या माहेरी जाऊ नकोस. या गोष्टीवरून सरिताला राग आला आणि ती म्हणाली, तुमचे सुद्धा सासूवाली नाटक सुरू झाले ना? मी कितीतरी दिवसापासून पाहत आहे, जेव्हा मी माझ्या माहेरी जायला निघते तेव्हा तुमचे कोणते ना कोणते कारण पुढे येते. तेव्हा सरिताची सासू हैराण झाली आणि म्हणाली, अगं सुनबाई, आजकाल माझी तब्येत ठीक नसते म्हणून तुला असे वाटत असेल, पण मी जाणून बुजून असे नाही करत. तू माहे तुझ्या माहेरी गेलीस तर इकडे माझी काळजी कोण घेईल? त्यावेळी तुषार सुद्धा घरी आला आणि त्याने पाहिले की आपली बायको आपल्या आजारी आईला एवढं काही ऐकवत आहे. तेव्हा तुषार रागातच म्हणाला, जर तुला तुझ्या माहेरविषयी एवढाच विचार करायचा होता तर तू लग्न तरी का केलंस? तू इथे राहून तुझ्या माहेरचे कर्तव्य पार पाड, त्याने मला काहीच अडचण नाही. परंतु तू ही गोष्ट विसरत आहेस की तू आता सासरी आहेस.
त्यामुळे तुझ्या सासरची सुद्धा काही कर्तव्य तुला पार पाडावी लागतील. असे झाले नाही तर पुढे जाऊन असे व्हायला नको की आपले नाते संपुष्टात येईल. आपल्या नवऱ्याचे असे बोलणे सरिताला खूप लागले, म्हणून ती रागातच म्हणाली, आता मला तुमच्या बरोबर राहायचेच नाही. खरंच मला लग्न करायला नको होतं. मी माझ्या माहेरीच राहून तिकडची कर्तव्य पार पाडायला हवी होती. एवढं बोलून रागातच आपली कपड्यांची बॅग भरून सरिता तिथून निघून गेली. आपल्या बायकोच्या अशा वागण्याने तुषारला सुद्धा राग आला होता, म्हणून त्याने सुद्धा आपल्या बायकोला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. परंतु तुषारच्या आईने आपल्या सुनेला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ती थांबली नाही. उलट ती आपल्या सासूलाच उलट सुलट बोलून तिथून निघून गेली. आपल्या आईला अपमानित केलेलं पाहून तुषारला अजूनच राग आला. सरिता जेव्हा तिच्या माहेरच्या घरी गेली तेव्हा तिची आई म्हणू लागली, मी तुला अगोदरच सांगितले होते ना, त्या नात्यासाठी होकार देऊ नकोस, परंतु तू तुझ्या आत्याच्या सांगण्यावरून हे लग्न केलेस आणि तुझे आयुष्य बर्बाद झाले. सरिताला खूप राग येत होता. ती आपल्या नवऱ्यामुळे आपल्या आईकडून आपल्याला एवढे ऐकावे लागत आहे, म्हणून ती आईला म्हणाली, आई तू चिंता करू नकोस, आता मी त्या माणसाकडे पुन्हा कधीच जाणार नाही. तेव्हा सरिताची आई मनातल्या मनात हसू लागली की आता आपल्या मुलीचा पूर्ण पगार आपल्याच घरात राहील आणि आपली मुलगी पूर्वीसारखे आपले घर सांभाळेल. हळूहळू वेळ निघून गेली. इकडे तुषारचा राग थोडा शांत झाला होता, म्हणून तो सरिताला फोन करू लागला. परंतु सरिताने रागाने आपला नंबरच बदलला आणि त्याच दिवसामध्ये तिला एका दुसऱ्या कंपनीमध्ये चांगल्या प्रकारची नोकरी मिळाली. त्यामुळे तिने कंपनी सुद्धा बदलली होती. हळूहळू ती तुषारला पूर्णपणे विसरून गेली आणि आपल्या जबाबदारीमध्येच आयुष्य जगत राहिली. सरिताने आपल्या दोन्ही भावांचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर तिचे दोन्ही भाऊ चांगल्या ठिकाणी नोकरीला लागले. मग एक एक करून दोन्ही भावांची लग्ने झाली. आता एक महिन्यापूर्वी सरिताने आपल्या छोट्या भावाचं लग्न करून दिलं होतं. आपल्या भावाचे यश आणि घरातील आनंद यामध्ये सरिताला स्वतःची जीत दिसत होती. ती विचार करत होती की माझा संसार टिकला नाही, पण काही हरकत नाही, कमीत कमी माझे भाऊ तर खुश आहेत. पण सरिताला ही गोष्ट समजत नव्हती की कोण किती चालाक आहे. सरिताचा मोठा भाऊ तिच्याकडून कोणत्या ना कोणत्या कारणाने प्रत्येक महिन्याला एक मोठी रक्कम मागत असायचा आणि पैसे जमा करून शहराच्या बाहेर एक प्लॉट खरेदी केला होता. आता छोट्या भावाचे सुद्धा लग्न झाले होते, तेव्हा तो सुद्धा विचार करू लागला होता की मोठ्या दादाप्रमाणे मी सुद्धा ताईकडून काहीतरी कारण सांगून पैसे मागून घेईन आणि चांगलासा चांगला बंगला बनवेल. ते दोघेही भाऊ आपलं सर्व स्वप्न त्यांची ताई सरिताच्याच मोठ्या कमाईवर पूर्ण करण्याच्या विचारात होते. पण सरिताला असे वाटत होते की तिच्या कुटुंबातील सर्व लोक तिच्यावर अगदी निस्वार्थ भावनेने प्रेम करत आहेत. एक दिवस सरिता ऑफिसमधून घरी आली आणि सरळ आपल्या छोट्या भावाच्या रूमकडे गेली, कारण आज तिने आपल्या भावाच्या आवडीची रबडी जिलेबी आणली होती. परंतु ती आपल्या भावाच्या रूममध्ये जाण्या अगोदरच तिचे पाय जागीच थांबले, कारण तिचा छोटा भाऊ संजयचे बोलणे तिच्या कानावर आले.
तो आपल्या बायकोला सांगत होता, हे बघ, आपले ताईवर नाही तर ताईच्या मोठ्या पगारावर प्रेम आहे. सरिता ताई कितीतरी वर्षापासून आपला नवरा आणि सासरच्या घरावर लात मारून इथे राहून आपल्या सर्वांचे भले करत आहे. त्यामुळे तू सुद्धा तिच्याबरोबर गोड बोलून पैसे काढत राहा. मग बघच आपण सुद्धा लवकरात लवकर एक मोठा बंगला बनवू. तेव्हा संजयची बायको स्वाती म्हणाली, परंतु ही चुकीची गोष्ट आहे ना, आपल्या स्वार्थासाठी आपण असे कसे करू शकतो? आज तुषार जिजू घरी आले होते, ते किती परेशान होते. ही गोष्ट आपण ताईपासून लपवून आपण त्यांच्याबरोबर किती मोठा धोका करत आहोत. त्यावर संजय रागातच म्हणाला, कोणते जिजू? ते तर या अगोदर कितीतरी वेळा घरी येऊन गेले आहेत, परंतु ही गोष्ट आम्ही अजूनपर्यंत ताईच्या कानावर पोहोचवलीच नाही. जर का तिला ही गोष्ट समजली तर तिचं मन परिवर्तन होईल आणि ती जिजूंबरोबर निघून जाईल. मग आपल्या हातून तिचा मोठा पगार सुद्धा निघून जाईल. स्वाती आपल्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकून हैराण झाली होती. तिला असे करणे अजिबात चांगले वाटत नव्हते. रूम बाहेर आज सरिताने सुद्धा आपल्या छोट्या भावाचे बोलणे ऐकले होते. तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ज्या कुटुंबाला आपले मानून तिने कठीण परिस्थितीमध्ये कुटुंबाची साथ देण्यासाठी आपल्या नवऱ्याला आणि संसाराला लात मारली, त्याच कुटुंबातील लोक तिच्याबरोबर असे वागत होते. तेव्हा सरिता लगेच आपल्या रूममध्ये आली आणि बेडवर पडून जोर जोरात रडू लागली. ती विचार करू लागली की माहित नाही केव्हापासून तुषार मला मनवण्यासाठी घरी येत होता. मी रागात माझा नंबर सुद्धा बदलला होता, पण मी कधीच उलटून तुषारला फोन करून त्याची चौकशी सुद्धा केली नाही. उलट माझी कंपनी सुद्धा बदलली आहे. तो माझ्यासाठी किती परेशान असेल आणि माहित नाही हे लोक त्याला काय काय ऐकवून आमच्यामधील नाते अजून खराब करत असतील. तेवढ्यातच तिच्या रूमचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला, म्हणून लगेच सरिताने आपल्या डोळ्यातील अश्रू पुसले. तेव्हा तिची छोटी वहिनी स्वाती दरवाजावर उभी होती. तेव्हा सरिताच्या मनात विचार आले, ही सुद्धा दिखावा करण्यासाठी आली का? परंतु स्वाती रूममध्ये आली आणि सरिताच्या खांद्यावर हात ठेवा ठेवत म्हणाली, ताई काय झाले? तुम्ही काहीशा परेशान दिसत आहात. सरिता भरल्या गळ्याने म्हणाली, काही नाही, बोल काय काम होते? तुला सुद्धा काही हवे आहे का? तिच्या आवाजात कटुपणा जाणवण्याने स्वाती स्वातीच्या डोळ्यात सुद्धा पाणी आले. ती म्हणाली, नाही ताई, मला काहीही नको. मी तर तुम्हाला काहीतरी सांगण्यासाठी आली होती. आज दुपारी जिजू घरी आले होते. हे ऐकल्याबरोबर सरिता हैराण होऊन तिच्याकडे पाहू लागली. तेव्हा स्वाती म्हणाली, ताई, माहेरच्या लोकांचा विचार करणे खूप चांगली गोष्ट आहे, परंतु जेव्हा माहेरचे लोक आपल्याविषयी विचार करत नाहीत तेव्हा स्वतःविषयी स्वतःच विचार करावा लागतो. ताई, कधीच आपल्या सासरच्या घरावर लात मारून आपण आपले माहेरचे भले करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही पुन्हा तुमच्या घरी जा. तुषार जिजू खूप परेशान आहेत. ते तुम्हाला मनवण्यासाठी खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहेत, परंतु ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत आणि घरातील लोक तुम्हाला काहीही सांगत नाहीत. मी नवीन नवीन ह्या घरात आली आहे, त्यामुळे तुम्हाला असे वाटत असेल की मी कुटुंबामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तुम्हाला नात्याचा खरा चेहरा पाहणे खूप गरजेचं आहे.
नाहीतर शेवटी तुमच्याकडे फक्त दिखाव्यापुरते नाते शिल्लक राहील. असे बोलता बोलता स्वाती रडू लागली, कारण ती सुद्धा आपल्या सासरच्या घरचे असे रूप पाहून हैराण झाली होती. तेव्हा सरिता आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत म्हणू लागली, स्वाती शांत हो, काही हरकत नाही. मी तुझे आणि तुझ्या नवऱ्याचे सर्व बोलणे ऐकले होते. तू तर परक्या घरून आली आहेस, तरी सुद्धा तू माझ्याविषयी विचार करत आहेस आणि तुझा नवरा माझा सक्का लहान भाऊ असून सुद्धा माझ्याविषयी विचार करत नाही. या गोष्टीचे मला जास्त दुःख झाले. भाऊ तो भाऊ आहे, परंतु माझ्या आईने सुद्धा कधी माझा विचार केला नाही. या गोष्टीचा विचार करून मला खूप रडायला येत आहे. तेव्हा स्वाती म्हणाली, ताई काही हरकत नाही, मी आहे ना, तुम्ही एकदा जिजूंना फोन तर करा, एकदा त्यांच्याबरोबर बोला तर. सरिताने लगेच आपले अश्रू पुसले आणि म्हणाली, ठीक आहे, तू म्हणत आहेस तर मी त्यांना फोन करते. सरिताने आपला मोबाईल काढला आणि लगेचच बाल्कनीमध्ये गेली. थरथरत्या हाताने तिने तुषारचा नंबर डायल केला. समोरून लगेच कॉल रिसीव्ह करण्यात आला. तेव्हा सरिता एकदम शांत झाली. तिला समजत नव्हते की काय बोलावे. समोरून तुषार हॅलो हॅलो बोलत होता. शेवटी सरिताने हिंमत करून हॅलो असे म्हटले. तेव्हा तुषारने एका क्षणात आपल्या बायकोचा आवाज ओळखला. तो काही क्षण स्तब्ध राहिला. त्याचा गळा भरून आला आणि डोळ्यात अश्रू आले. मग तो रडक्या आवाजात म्हणाला, सरिता तू आहेस ना? मी कधीपासून तुझा आवाज ऐकण्यासाठी तरसत होतो. त्यावेळी रागात मी खूप काही बोलून गेलो. मला माफ कर आणि परत आपल्या घरी ये. तुझ्या विना काहीच चांगले वाटत नाही. मी तर विचार केला होता छोटी मोठी नाराजी असेल, दूर होऊन जाईल, परंतु तू जणू काही माझ्यापासून दूर जाण्याची शपथ घेतली होतीस. मी कितीतरी वेळा तुझे मन वळवण्यासाठी तुझ्या घरी आलो होतो, परंतु कोणीच मला तुला भेटून दिले नाही. सर्वजण असंच म्हणत होते की तू माझा चेहरा पाहिलास तर तू डिप्रेशनमध्ये जाशील, तू स्वतःचे काही बरे वाईट करून घेशील. त्यामुळे मला सुद्धा तुझ्या समोर येण्याची भीती वाटत होती, कारण माझ्यामुळे तुला काही व्हायला नको आणि मी तुला कायमची गमवायला नको. पण आता तुझ्या विना जगणे खूप कठीण जात आहे. तुला तुझ्या माहेरच्या लोकांसाठी जे काही करायचं असेल ते तू करू शकतेस. तुला जेवढे दिवस तिकडे जाऊन राहायचे असेल तेवढे दिवस तू राहू शकतेस, परंतु प्लीज तू माझ्या आयुष्यात परत ये. आई सुद्धा तुझ्या विना एकटी पडली आहे. तिला असे वाटत आहे की माझा संसार तुटण्यामागे तीच जबाबदार आहे. त्यामुळे आजकाल ती खूपच आजारी राहू लागली आहे. त्यामुळे तिला सुद्धा आता या ग्लानी भावातून मुक्त कर. तुषार न थांबता बोलत जात होता. जणू काही त्याला ही शेवटची संधी होती आणि जर का त्याने या संधीचा पुरेपूर उपयोग घेतला करून घेतला नाही तर तो कायमचीच आपल्या बायकोला गमावून बसेल. सरिता रडत होती तेव्हा ती सुद्धा रडतच म्हणाली, चुकी माझी सुद्धा होती, फक्त तुमचीच नव्हती. माहेरच्या मोहापायी मी काय चुकीचं काय बरोबर याचा विचार न करता निर्णय घेत आली, परंतु मी माझ्या नवऱ्याचा आणि सासूबाईंचा विचार करायला हवा होता. मी आता यावेळी घरी येत आहे. सरिताचे हे वाक्य ऐकल्याबरोबर तुषारच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आले. तो लगेचच म्हणाला, तू तयार राहा, मी तुला घेण्यासाठी येत आहे.
सरिताने लगेच आपल्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि रूममध्ये येऊन तिने स्वातीला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, मी तुषार बरोबर बोलणं केलं आहे, मी माझ्या घरी जात आहे. आपल्या नंदेचे असे बोलणे ऐकल्यानंतर स्वातीच्या चेहऱ्यावर सुद्धा हास्य आले. ती म्हणाली, मी आईंना ही बातमी देऊन येते. सरिता पटापट आपले कपडे बॅगमध्ये भरू लागली. तेवढ्यातच सरिताची आई ही बातमी ऐकून चिंतेत असल्यासारखी रूममध्ये आली आणि म्हणाली, बाळा, तू हा कसा निर्णय घेतला आहेस? एवढ्या वर्षापासून तुझे नाते तुटले आहे आणि तू आज अचानकपणे तुझ्या सासरच्या घरी जात आहेस. तुला या घरात कोणत्या गोष्टीची कमी आहे? तुला एवढा चांगला पगार मिळत आहे, तरी सुद्धा तुला त्या लोकांसमोर झुकण्याची काय गरज आहे? तेव्हा सरिता अगदी नम्र स्वरात म्हणाली, आई, मी त्या लोकांसमोर झुकत नाही, फक्त मी माझी चुकी सुधारत आहे. शेवटी माझा नवरा आणि माझे सासर माझेच कुटुंब आहे ना. जर मी माझ्या माहेरच्या घराविषयी एवढी वर्ष कर्तव्य पार पाडत राहिली तर माझ्या सासरच्या घराविषयी मी विचार करू शकत नाही का? असेही आता माझे दोन्ही भाऊ कमावू लागले आहेत, त्यांची लग्न झाली आहेत, त्यामुळे मला सुद्धा माझ्या घरी परत जावे लागेल. तुला काय वाटते की मी आयुष्यभर एकटीच राहावे? तुषार किती वेळा मनवण्यासाठी या घरी आला, पण तुम्ही लोकांनी एकदा सुद्धा मला त्याविषयी काही सांगितले नाही. हा माझ्यासोबत धोका नव्हता का? मी माझे कर्तव्य पार पाडण्यासाठी इमानदारीने तुम्हा सर्वांची काळजी घेतली, त्यामुळे तुम्हा लोकांची सुद्धा माझ्या प्रती काही कर्तव्य आहेत की नाही? आता सरिताच्या आईची मान खाली झुकली होती. थोड्याच वेळात दरवाजाच्या बाहेर गाडीचा आवाज आला. सरिताने खिडकीतून बाहेर डोकावून पाहिले तेव्हा एवढ्या वर्षांनी तुषारला पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू थांबायचे नावच घेत नव्हते. आपल्या बायकोचा दुरावा सहन करता करता तू खूप कमजोर झाला होता. सरिता आपली बॅग घेऊन रूम बाहेर आली तेव्हा तिचा मोठा दादा आणि वहिनी खूप परेशान झाले. परंतु आता कोणाची हिंमत होत नव्हती की सरिताला ते थांबवू शकतील, कारण माहेरच्या प्रत्येकाचा खरा चेहरा आज सरिताला स्पष्टपणे दिसत होता की कोण तिच्याबरोबर कसा वागला आहे आणि कोण तिचा कसा वापर करून घेत होता. सर्वजण अगदी शांत उभे राहून पाहत होते आणि सरिता आपली बॅग घेऊन घराबाहेर पडली तेव्हा तुषारने पुढे येऊन लगेचच तिच्या हातातील बॅग घेतली. जणू काही तो आता जबाबदारी वाटून तिच्यावरचा भार हलका करत होता. दोन पावले पुढे चालत गेल्यानंतर सरिता पुन्हा मागे फिरून आपल्या आईजवळ पोहोचली. तिची आई प्रश्न भरल्या नजरेने तिच्याकडे पाहत होती. तेव्हा सरिताने लगेच वाकून आपल्या आईला नमस्कार केला आणि म्हणाली, आई, तू खुश राहा. मी तुम्हा लोकांसाठी माझे जे कर्तव्य होते ते इमानदारीने पूर्ण केले. आता थोडी स्वतःसाठी सुद्धा जगते. आपल्या मुलीचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सरिताच्या आईच्या डोळ्यात अश्रू आले, परंतु ती काहीच बोलू शकली नाही, कारण कुठे ना कुठे तिच्या मनाला सुद्धा वाईट वाटत होते की आपण सुद्धा स्वतःसाठी आपल्या मुलीच्या दुःखाकडे लक्ष दिले नाही.
पण शेवटी चांगले झाले. सरिताला सर्व सत्य समजले. कारमध्ये बसल्याबरोबर सरिताच्या मनाचा बांध फुटला आणि तिने लगेच तुषारला घट्ट मिठी मारली. तुषारने सुद्धा आपल्या बायकोला आपल्या मिठीत घेतली. एवढ्या वर्षांचा दुरावा आता त्याने एकमेकांच्या मिठीत येऊन दूर झाल्याचा आनंद देत होता. पूर्ण रस्त्यामध्ये सरिता आपल्या नवऱ्याच्या खांद्यावर डोके ठेवून बसली होती. जेव्हा ती घरी पोहोचली तेव्हा तिची सासू आरतीचं ताट घेऊन दारात उभी होती. तिने लगेच आरती ओवाळून आपल्या सुनेचे स्वागत केले आणि मोठ्या प्रेमाने आपल्या सुनेच्या माथ्यावर चुंबन घेतले आणि म्हणाली, माहित नाही मी किती दिवसांची पाहुणी आहे. आता स्वतःचा संसार सांभाळ आणि माझ्या मुलाची काळजी घे. तेव्हा सरिताने लगेच आपल्या सासूला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. सरिता आता विचार करत होती की माहेरच्या मोहामायाची पट्टी माझ्या डोळ्यावर बांधली होती, त्यामुळे मी हे सुद्धा पाहू शकली नाही की माझ्या सासरी माझी सासू माझ्यावर किती प्रेम करते. माझी सासू नेहमी माझ्या आनंदाचा विचार करते. एका छोट्याशा गैरसमजुतीमधून मी एवढी वर्ष माझ्या सासरच्या माणसांपासून दूर होते. परंतु आता सरिताने ठरवले होते की आता ती शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सासरच्या घरी राहील आणि आपल्या सासरचे जेवढे कर्तव्य आहेत ते सर्व कर्तव्य पार पाडेल आणि एक आदर्श सून बनण्याचा प्रयत्न करेल. त्याप्रमाणे सरिता आपल्या सासरच्या घरी राहून पुन्हा एकदा आपल्या सुखी संसाराला सुरुवात करते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, वेळीच सरिता समोर तिच्या माहेरच्या लोकांचे खरे रूप समोर आले आणि तिने सासरी येण्याचा निर्णय घेतला. हे योग्य केले का याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.